माऊली सूट से याला ज्या पद्धतीने मारण्यात आलेला आहे ही अत्यंत कुळ पद्धत आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याला घरी बोलवलं आणि मारण्यात आलंय अशी परिस्थिती आहे ज्याला इंग्रजीमध्ये आपण ऑनर किलिंग असं म्हणतो जातीसाठी हत्या जातीच्या प्रतिष्ठेसाठी हत्या असं जी आपण त्याला म्हणतो ती ह्या कॅटेगरी मध्ये पडते एस पी ना मी आता सर भेटून आलो आणि एसपीना ही सांगितलं की या दृष्टिकोनातून आपण त्याचा तपास केला पाहिजे एसपीने हे मान्य केलं की ऑनर किलिंग आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये दुसरं आम्ही त्या ठिकाणी विनंती ही केली की आणि सर्वच याच्यामध्ये गवर्नमेंटने केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटत की पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोस्टमॉर्टम ज्यावेळेस होत त्यावेळेस फक्त असणारा विषकारा जो आहे तो त्या ठिकाणी ठेवला जातो विष बाधा झाली असेल तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असणार त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे तिथे असणार पॅथॉलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो तिथे असणार तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे का तिथे हाडाला मार लागलाय का नसाला मार लागलाय का त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागलाय का त्याचे जे वेगवेगळे अवय आहेत त्या अवयाला मार लागलाय का <coughs> हे या क्लिनिकल याच्यामधनं असणार क्लिनिकल फॉरेन्सिक मधनं त्या ठिकाणी दिसतो त्याच्यामुळे सरकारने आता या दोन्ही गोष्टी अवलंबल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं असणारा सरकारकडे आग्रह आहे एसपीना सुद्धा असताना मी विनंती केली की आई वडिलांनी त्यांचा असणारा अंतविधी हा असणारा रचना करून त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्यामुळे त्याची बॉडी आता काही मिळू शकत नाही पण फोटोग्राफ जे आहेत त्या फोटोग्राफवरनं क्लिनिकल फॉरेन्सिक करता आलं तर त्या ठिकाणी पाहून त्याचा असणार आपल्याला त्या ठिकाणी करता येईल अशी परिस्थिती आहे पोलिसांकडे असणारा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे पोस्टमॉर्टम रिपोर्टही त्याच्यामध्ये आले कॉज ऑफ डेथ हेही त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी असणार कामकाज करायला सुरुवात केलेली आहे पण दुर्दैव मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये अं हरियाणातली जी पद्धत होती उत्तर भारतामधली जी पद्धत होती ऑनर किलिंगची ती दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आली हे दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतो आणि याचा सर्व राजकीय पक्षाने निषेध करावा ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करते आपण आता विचार मी असं म्हणेन शासन मी असं म्हणेन की शासनच कमी पडतंय याची परिस्थिती या, या वातावरण बिघडण्याला मराठा समाजाने मागणी केली की आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण देण्यात यावं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसीने आम्ही आमच्यामध्ये मराठा समाजाला घेणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली शासनाने निर्णय घेण्यात घेण्यात आला होता की आम्ही मराठा समाजाचं आरक्षणासंदर्भात कमिशन नेमतो कमिशन नेमलं शासनाने मान्य केलं त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलवली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे आता हा आम्ही घेतलेला निर्णय कायदेशीर आहे की नाही घटनात्मक आहे की नाही घटनेमध्ये बसतो की ना बसतो याची तपासणी कोर्ट करेल कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वाने मान्य केला पाहिजे होता हे जे असणार सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी बदवून घेतलं पाहिजे होतं दुर्दैवाने शासनाने त्याऐवेळेसही केलं नाही किंवा आता ही जी परिस्थिती आलेली आहे परभणीतली असेल बीडमधली असेल लातूर मध्ये असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल या संदर्भात सामाजिक सलोका राहिला पाहिजे यासाठी जी पावलं उचलली पाहिजे ती पावलं त्यांनी उचलली नाहीत आणि म्हणून आपण बघत असाल बीड असेल परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये परक्युलेट लागलेले त्या परक्युलेट होणार या नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे ती दक्षता घेतल्या जात नाही अशी असता ती परिस्थिती आहे साहेब पोलीस यंत्रणा ना राबलीच नाही तुमची माहिती चुकीची आहे जी पद्धत परभणीमध्ये होती ती परभणी ऍटलिस्ट आम्ही असा जाऊन तिथल्या असणार बदलू शकतो आणि तिला असा उलटी दिशा देऊन तिला असा सरळ मार्गावरती त्या ठिकाणी लातूर मधलं सुद्धा सर जे आहे ते आता एसपीशी मी टेलिफोनवरती सुद्धा बोलत होतो आज प्रत्यक्षात असणारं आहे त्यांनी ही असणार कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली असं म्हणे पण ऍडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डरशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं हे जे समाजा समाजामधलं तेड वाढत चाललेली आहे तिला थांबवता ना ना येणार नाही अशी परिस्थिती आहे या घटनेच्या ठिकाणी आमदारांनी विनंती राहणाऱ्या आमदार आणि खासदारांना कि मतदार हा मतदार आहे तेव्हा तरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं म्हणजे वातावरण तरी असणार निवाळेल अशी असणारी परिस्थिती तर सुप्रीम कोर्ट का लक्ष घालत नाही त्याच्याबरोबर मी काही बोलू शकत नाही सगळ्यांचा